नमस्कार भगवंत माऊली, आपल्या भक्ती गीत वाणी या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण देवीचे भजन ऐकणार आहोत. चला तर मग व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
देवीच्या देवळात कोण ग उभी, ओटी भराया मी आहे उभी. देवीच्या देवळात कोण ग उभी, ओटी भराया मी आहे उभी. न जगदंबा जगदंबा कुठवर सांगू तुला न दर्शन देजो मला. जगदंबा कुठवर सांगू तुला न दर्शन देजो मला. देवीच्या देवळात कोण ग उभी, ओटी भराया मी आहे उभी. देवीच्या देवळात कोण ग उभी, ओटी भराया मी आहे उभी. न जगदंबा जगदंबा कुठवर सांगू तुला न दर्शन देजो मला. जगदंबा कुठवर सांगू तुला न दर्शन देजो मला. हिरवे पातळ पिवळे चोळी, हळदी कुंकवाने माळवट भरी. हिरवे पातळ पिवळे चोळी, हळदी कुंकवाने माळवट भरी. जगदंबा जगदंबा कुठवर सांगू तुला न दर्शन देजो मला. जगदंबा कुठवर सांगू तुला न दर्शन देजो मला. देवीच्या देवळात कोण ग उभी, ओटी भराया मी आहे उभी. देवीच्या देवळात कोण ग उभी, ओटी भराया मी आहे उभी. न जगदंबा जगदंबा कुठवर सांगू तुला न दर्शन देजो मला. जगदंबा कुठवर सांगू तुला न दर्शन देजो महाराष्ट्राची कुलस्वामिनी तिरंगा झेंडा हाती घेऊन.
मला.
महाराष्ट्राची कुलस्वामिनी तिरंगा झेंडा हाती घेऊन. जगदंबा जगदंबा कुठवर सांगू तुला न दर्शन देजो मला. जगदंबा कुठवर सांगू तुला न दर्शन देजो मला. देवीच्या देवळात कोण ग उभी, ओटी भराया मी आहे उभी. देवीच्या देवळात कोण ग उभी, ओटी भराया मी आहे उभी. जगदंबा जगदंबा कुठवर सांगू तुला न दर्शन देजो मला. जगदंबा कुठवर सांगू तुला न दर्शन देजो मला. एका जनार्दनी पूर्ण कृपेने दैत्य मारिले भक्त तारिले. एका जनार्दनी पूर्ण कृपेने दैत्य मारिले भक्त तारिले. जगदंबा जगदंबा कुठवर सांगू तुला न दर्शन देजो मला. जगदंबा कुठवर सांगू तुला न दर्शन देजो मला. देवीच्या देवळात कोण ग उभी, ओटी भराया मी आहे उभी. देवीच्या देवळात कोण ग उभी, ओटी भराया मी आहे उभी. न जगदंबा जगदंबा कुठवर सांगू तुला न दर्शन देजो मला. जगदंबा कुठवर सांगू तुला न दर्शन देजो मला. जगदंबा कुठवर सांगू तुला न दर्शन देजो मला.